त्यावेळेस मार्केट कमिटीमध्ये एक मोठा भ्रष्टाचार झाल्याचं दिसून आलं. तो भ्रष्टाचार असा होता की या ठिकाणी करोनाच्या कालावधीमध्ये व्हेंटिलेटरसाठी 20 लाख रुपयाची खरेदी झाली. 20 लाख रुपयाचे व्हेंटिलेटर तपासाअंती 5-6 लाख रुपयाचेच निघाले. त्याच्यावर चौकशी झाली, परंतु ते व्हेंटिलेटरही आज या ठिकाणी मार्केटमध्ये शिल्लक राहिलेलं नाही आहे. तुमची सत्ता होती आणि उरलेले पैसे या ठिकाणी जनतेचं असं म्हणणं आहे की ते तुमच्या घरी, तुमच्या वाड्याला गेलेले आहेत. दुसरा मुद्दा असा आहे की शेतकऱ्यांचे पैसे असताना मार्केट कमिटीच्या विकास कामासाठी 3 कोटी रुपयाचं कॉन्क्रीटचं काम होतं, ते 21% बिलोनं गेलं होतं. परंतु 21% बिलो म्हणजे जवळजवळ 75 लाख रुपयाचा फायदा मार्केट कमिटीला होणार होता. परंतु त्यांनी ते काम का रद्द केलं आणि ते रद्द करून पुन्हा 21% अबोनी पुन्हा टेंडर त्यांच्या सभापतींनी काढलं आणि मग 75 लाख रुपये पुन्हा मार्केट कमिटीचे जास्त त्या कॉन्ट्रॅक्टरला दिले. जनतेचं असं म्हणणं आहे की या ठिकाणी ते 75 लाख रुपये सुद्धा तुमच्या घरी आलेले आहेत. अशा जनतेच्या या प्रश्नाला विद्यमान आमदारांनी या ठिकाणी उत्तर द्यावं की भामा आसखेड धरणाचं पाणी आरक्षित नाही, कारण या महाशयांनी 2013 आणि 2014च्या शासन निर्णयानुसार हे पाणी पिंपरी चिंचवड महानगरपालिका आणि पुणे महानगरपालिकेला या ठिकाणी दिलेलं आहे. ते देत असताना यांनी किती रकमेचा सौदा या ठिकाणी केला आणि तो सौदा केल्याच्या नंतर ते पैसे तालुक्याच्या विकासाला का आपल्या विकासाला वापरले याची माहिती द्यावी. तिसरा प्रश्न असा आहे की तुम्ही या ठिकाणी जनतेला यापूर्वी सांगितलं की मी भाजपबरोबर जाणार नाही, त्या शरद पवारांशी सुद्धा गद्दारी करून तुम्ही भाजपच्या मांडीला मांडी लावून का गेले? त्याचबरोबर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही जनतेसमोर बाईट दिली की मी आढळरावांचं काम करणार नाही, काही झालं तरी घरी बसेन परंतु त्यांचं काम करणार नाही. मग नंतर तुम्हाला असं काय साध्य झालं की त्यातून तुम्ही आढळरावांचं लोकसभेमध्ये काम करायला सुरू केलं? तुम्ही जे खोटं बोलता, रेटून बोलता, ठीक आहे, तुम्ही मागच्या वेळेस म्हटले की मी उभा राहणार नाही, राहिले, तो लोकशाहीचा भाग आहे, तुमचा अधिकार आहे, परंतु तिथं सुद्धा जनतेला तुम्ही फसवलेलं आहे. असं वारंवार तुम्ही जनतेला का फसवता?